गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
भंडारा जिल्ह्यातील साकोलीतून एक प्रचंड धक्कादायक बातमी येते. साकोलीत 15 दिवसाच्या नवजात अर्भकाची 70 हजारात विक्री, 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. चला तर सविस्तर बघूया. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातून एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अवघ्या 15 दिवसाच्या नवजात अर्भकाची 70 हजार रुपयात विक्री केल्याचा प्रकार उघडकीस आला असून, या प्रकरणी 7 जणांविरुद्ध साकोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना एप्रिल 2024 मध्ये एका उपकेंद्रात जन्मलेल्या बाळासंदर्भात घडली आहे. नवजात बाळाची विक्री झाल्यानंतर हे प्रकरण उघड होऊ नये म्हणून 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर बनावट दत्तकनामा तयार करण्यात आला. तसेच प्रसूती एका खासगी रुग्णालयात झाल्याचे दाखवत नवीन बनावट जन्मपत्रही तयार करण्यात आले. या संदर्भात चाइल्ड हेल्पलाईनवर तक्रार प्राप्त झाल्यानंतर भंडाऱ्याचे जिल्हा बाल संरक्षण अधिकारी नितीनकुमार साठवणे यांनी प्राथमिक चौकशी केली. या चौकशीत हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला आणि त्यानंतर त्यांनी साकोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी राज्यपाल रंगारी वय वर्ष 47, सुचिता रंगारी वय वर्ष 44, अजित टेंभुर्णे वय वर्ष 35, सोनाली टेंभुर्णे वय वर्ष 25, नंदकिशोर मेश्राम वय वर्ष 45, राकेश टेंभुर्णे वय वर्ष 32 आणि पुष्पलता रामटेके वय वर्ष 50 या 7 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सध्या नवजात बाळाला बाल संरक्षण समितीच्या ताब्यात देऊन एका शिशुगृहात ठेवण्यात आले आहे. पुढील तपास साकोली पोलिसांकडून सुरू असून या प्रकरणात आणखी काही आरोपी समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही घटना बाल हक्कांच्या संरक्षणावर गंभीर प्रश्न उपस्थित करते. संबंधित आरोपीवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. भेटूया परत पुन्हा अशाच बातम्यांसाठी.